भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून श्रींच्या नियोजनाची पाहणी. शेगावीचा राणा संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं आगमन दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारला रिसोड शहरात होत असून पालखीचा मुक्काम रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती पालखीचा मुक्काम राहणार आहे. रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हा मुक्काम असणार आहे. रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये श्रींच्या पालखीमध्ये सहभागी असलेले वारकरी, भाविक भक्त तसेच सर्वसामान्य नागरिकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुक्कामी असलेल्या श्रींच्या पालखी नियोजनाची पूर्वतयारी म्हणून भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा संचालक विष्णुपंत भुतेकर यांच्या नेतृत्वात राज्य प्रवक्ते डॉक्टर जितेंद्र गवळी, शहर अध्यक्ष विकास झुंगरे, तालुका उपाध्यक्ष जालिंदर देवकर, सरचिटणीस वैजनाथ रंजवे पाटील यांच्यासह भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कृषी उत्पन्न बाजार समितीमधील अडते व्यापारी, हमाल यांनी पाहणी केली. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.